की गेला जरी फुलांचा हंगाम दूरदेशी, आयुष्य राहिलेले जाळून मोहरूया. संघटनेमध्ये लढणारे कार्यकर्ते प्रामाणिकपणे लढत असतात. त्या कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्याची जबाबदारी तुमची आमची सगळ्यांची असते. आणि मग या परिस्थितीमध्ये आज या सरकारला, या प्रस्थापितांना प्रश्न विचारायला कुणी तयार नाही. त्यावेळेस राजू शेट्टी साहेबांनी एल्गार केला की सात बारा कोरा करणार म्हणून तुम्ही या सत्तेमध्ये बसलाय. आणि जो सर्वसामान्य शेतकरी तुम्हाला सत्तेवर नेऊ शकतो तोच शेतकरी तुम्हाला पायदळी देखील घेऊ शकतो, हे सांगणारा एकमेव नेता, ज्या नेत्याचं नाव आहे सन्मान्य राजू शेट्टी साहेब. कदाचित आज या फलटणच्या सभेमधून, या साखरवाडीच्या सभेमधून राजू शेट्टी साहेब या सरकारला आव्हान देत आहेत की अरे ज्या शेतकऱ्यांना पायदळी तुडवून, ज्या शेतकऱ्यांच्या आजपर्यंत तुम्ही मताचा गैरवापर करून चुकीच्या पद्धतीने राजकीय प्रदूषण केलं, कोलाट उड्या कुठच्या कुठं मारत असला तुम्ही, परंतु या शेतकऱ्याला न्याय आजपर्यंत तुम्ही दिला नाही. आणि मग या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून या प्रस्थापितांना आवाहन करण्यासाठी शेट्टी साहेब आज आपल्यामध्ये आलेले आहेत. सगळे कार्यकर्ते तुमच्याकडून आशेनं बघतायत की अरे फक्त आम्ही लढलं तर कदाचित न्याय मिळेल, पण तो न्याय मिळण्यासाठी उशीर होईल. मग जस्टिस डिलेड is justice denied, ते आम्हाला मान्य नाही. उशिरा मिळालेला न्याय आम्हाला मान्य नाही. हंगाम संपत आल्यावर तुम्ही दराची घोषणा करणार ते देखील आम्हाला मान्य नाही. आधी आमच्या उसाला दर काय देणार ते सांगा आणि मग आमच्या उसाला कोयता लावा. ही भूमिका राजू शेट्टी साहेबांनी कोल्हापुरात घेतली. आणि म्हणूनच आज सदतीसशे, साडेसदतीसशे, चार हजार रुपये दर त्या ठिकाणी कारखाने देत आहेत. ते काही सुखासुखी देत नाहीत. राजू शेट्टी साहेबांनी एकदा सांगितलं, तोड बंद म्हणजे अख्ख्या जिल्ह्यातली, अख्ख्या भागातली तोड त्या ठिकाणी बंद होते. आपली काळजी करणारे हे सगळे प्रस्थापित आहेत, त्यांना सांगा की आमची काळजी करणारा एकमेव नेता या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला, त्या नेत्याचं नाव आहे सन्माननीय राजू शेट्टी साहेब. आणि मग या महाराष्ट्रामध्ये उभा आडवा महाराष्ट्र पिंजून काढत असताना, सर्वसामान्य शेतकऱ्यांना एकत्र करत असताना राजू शेट्टी साहेबांची भूमिका काय आहे? अरे शेतकऱ्यांनो, तुमच्यासाठी तुम्ही लढण्यासाठी पुढे या. ही स्वाभिमानी शेतकरी संघटना गेली पंचवीस वर्षे या महाराष्ट्रामध्ये प्रामाणिकपणे ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी नव्हे नव्हे तर शेतकऱ्याच्या घरामध्ये जो काही शेतमाल उत्पादन केला जातोय त्या प्रत्येक मालासाठी लढणारी संघटना आहे. परंतु या संघटनेला लढण्यासाठी मर्यादा आहे. जोपर्यंत हा शेतकरी एकवटत नाही, जोपर्यंत या शेतकऱ्याला आपल्यावर होणाऱ्या अन्यायाची जाणीव होत नाही, तोपर्यंत हा लढा यशस्वी होणार नाही. बाबांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सभेमध्ये शेवटचं भाषण करत असताना सांगितलं होतं, देशामधील सगळे राजकीय नेते विकले जातील, कदाचित या राजकीय नेत्यांवर माझा विश्वास राहणार नाही.
परंतु माझा विश्वास या देशातील सर्वसामान्य जनतेवरती आहे. जेव्हा जेव्हा या देशातील सर्वसामान्य लोकांवरती अन्याय होईल तेव्हा तेव्हा मात्र ही जनता पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. तो विश्वास सार्थक करण्यासाठी खऱ्या अर्थानं राजू शेट्टी साहेब या महाराष्ट्रामध्ये लढतात. अरे सर्वसामान्य शेतकऱ्यांची कळवळा घेऊन लढणारा नेता आहे, त्या नेत्याला आता एकटं पाडून चालणार नाही. ज्या ज्या भागामध्ये शेट्टी साहेब जातात त्या त्या भागामध्ये शेतकरी त्यांच्या पुढे समस्या मांडतायत. परंतु आज हे सगळे रांगडे गडी, आज धनंजय मामुलकर साहेब आहेत, नितीन यादव आहेत, आमचे प्रमोद पावडे आहेत, रवींद्र गाडे, सगळेच मंडळी आहेत, गाडगे साहेब आहेत, आज सातारचे जिल्हाध्यक्ष राजू शेळके आहेत, राज्याचे प्रवक्ते अनिल पवार साहेब आहेत, सगळे मंडळी आहेत, अमर भाऊ आहेत. ज्यावेळेस India is Indira, Indira is India म्हणणाऱ्या अहंकारानं ग्रस्त झालेल्या सतरा वर्ष या देशाचं पंतप्रधान पद भोगलेल्या इंदिरा गांधींना देखील तुमच्यातल्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्यानं खुर्चीवरून खाली घेतलं होतं. त्या कार्यकर्त्याचं नाव होतं जयप्रकाश नारायण. दोनच ओळीची कविता लिहिली, तो राह समय के रथ का घर घर नाद सुनो, सिंहासन खाली करो की जनता आती है. आणि त्यावेळेस या देशामध्ये सत्ता पालट झाला होता. शेतकरी एकजुटीचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय स्वाभिमानी. ज्या मातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोड्यांच्या टापांचा कडकडाट झाला त्याच मातीमध्ये सुदैवाने स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे हे बिल्लेधारी मावळे उभे राहिले. अरे हे मावळे फक्त उभे राहिले नाहीत, तर ज्या कारखानदारांनी या सर्वसामान्य शेतकऱ्यांना फार नेस्तनाबूत करण्याची भूमिका घेतली होती, ऊस आपण पिकवायचा, अठरा अठरा महिने कष्ट काबड कष्ट आपण करायचं त्या ठिकाणी, कष्ट सारं त्याच्या माती दुसऱ्याच्या हाती माप, म्हणून रात्रंदिवस आपण त्या ठिकाणी शेतामध्ये राबत असताना अठरा अठरा महिने त्या ठिकाणी ऊस पिकवत असताना कुठलाही दर तिकडे डिक्लेअर करायचा नाही, फक्त सांगायचं की या भागातला सगळ्या कारखान्यापेक्षा उच्चांकी दर आम्ही देऊ. आणि अशा पद्धतीने ही दिशाभूल किती दिवस आपण सहन करायची? परंतु सुदैवाने याच मातीमध्ये, या फलटण तालुक्यामध्ये, या सातारा जिल्ह्यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेची ही फौज पुन्हा एकदा या सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी रस्त्यावर उतरलेली आहे. ज्यांनी खऱ्या अर्थाने डोळस असण्याची गरज आहे समाजामध्ये, त्यांनी जर डोळ्यावरती पट्ट्या बांधलेला आहे तर मग आमची दलील, आमची हाक, आमच्या ज्या काय करुण कहाण्या आहेत आम्ही मांडायच्या कुणाकडं? आणि म्हणून चश्मदीद हुए अंधे, बहरे सुने दलील, झूठों का है दबदबा, सच्चे हुए जलील. आज आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून या शेतकऱ्याला अर्थसाक्षर करण्याचं प्रामाणिक काम करतोय.
स्वर्गीय शरद जोशी साहेबांनी या शेतकऱ्यांना सांगितलं की बाबांनो, या तुमच्या रानामध्ये पिकवलेला ऊस हा ऊस नाही तर ती सोन्याची कांडी आहे, तिला जरा मोजून मापून तोलून या कारखानदारांपर्यंत पोहोचवा. नवे नवे तर प्रत्येक शेतकऱ्यांना अर्थसाक्षर झालं पाहिजे, यासाठी अख्ख्या आयुष्य आपलं वेचणारे नेते या मातीमध्ये होऊन गेले. मग त्याच शरद जोशी साहेबांच्या विचारांचा धागा घेऊन सन्माननीय Raju Shetty साहेबांनी उभा आडवा महाराष्ट्र पिंजून काढला. अरे या शेतकऱ्याची प्रत्येक पत्नी माझी बहीण आहे, या बांधावर राबणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याच्या घामाला, त्याच्या रक्ताला, त्याच्या कष्टाला न्याय देण्याची भूमिका या स्वाभिमानी शेतकरी संघटनेने घेतलेली आहे. आणि मग आमच्या अमरभाऊंसारखे तिकडे अजितभाऊ बसलेले आहेत, साताऱ्याचे जिल्हाध्यक्ष आमचे बसलेले आहेत राजू शेळके, सांगायला अभिमान वाटतो. आम्ही विचारलं, अरे कलेक्टर आमच्या ऊसाला पाणी पाजायला त्या ठिकाणी आला होता का? आला नव्हता. मग आमचा ऊस आहे त्याचा भाव आम्हीच ठरवणार, कलेक्टरचं तुम्ही काय सांगू नका आम्हाला. कलेक्टरांनी सामंजस्याची भूमिका घेतली. त्यांनी सांगितलं की सातारा जिल्ह्यामध्ये कारखाने सुरू होऊन वीस पंचवीस दिवस झाले. अरे शुगर केन ऍक्ट काय सांगतो की कारखान्याचा धुरंड पेटवण्याच्या आधी दोन न्यूज पेपर मध्ये तुम्ही ऊसाचा दर काय देणार आहे ते अगोदर जाहीर करा आणि मग त्या ठिकाणी गव्हाणीमध्ये ऊसाची मोळी टाका. परवा एका आपल्या जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांच्या घरी, सूर्यकांतजी भुजबळ मामांच्या घरी जाण्याचा अमरदादा योग आला. बैठक झाली, चर्चा झाली, चर्चा अंती त्यांनी एक पुस्तक काढून भेट म्हणून दिलं. तुम्ही नव्या युगाचे या ठिकाणी चळवळीचे कार्यकर्ते म्हणून वावरताय, येणाऱ्या पिढीच्या कर्णधार पदाची जबाबदारी आज तुमच्यासारख्या मावळ्यांच्या खांद्यावर आहे, म्हणून हा चळवळीचा वारसा तुम्हाला देतो म्हणून एक पुस्तिका त्यांनी हातामध्ये दिली. त्या पुस्तिकेमध्ये जुने जाणते सर्व चळवळीचे कार्यकर्ते, त्यांची भाषणं, त्यांचं जे काही कार्य आहे त्या कार्याचं विस्तृतपणे वर्णन होतं. आणि मग ते पाहिल्यानंतर असं वाटतंय की आज आपण पाहतोय की या पक्षातनं त्या पक्षात सत्तेसाठी कुठेही जायला तयार झालेले हे सगळे पुढारी मंडळी एकीकडे आहेत, परंतु स्वाभिमानी शेतकरी संघटना सोडली तर शेतकरी हा विषय घेऊन गेली पंचवीस वर्ष या महाराष्ट्रामध्ये सातत्यानं काम करणारी एखादी संघटना मला तुम्ही दाखवून द्या. जिल्हाधिकारी महोदयांनी सांगितलं, ठीक आहे, जरंडेश्वर साखर कारखान्याचा मालक मोठा आहे, तो आता दर जाहीर करायला ते सक्षम नसतील, एक दोन दिवसात दर जाहीर करतील, म्हणून आमची समजूत काढण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी प्रशासन करत होतं. परंतु या सगळ्या मंडळींनी त्या ठिकाणी कलेक्टरला सांगितलं, अरे रात्रीचे बारा वाजले तरी चालतील, परंतु जोपर्यंत या जिल्ह्यामधला शेवटचा कारखाना स्वतःचा दर जाहीर करत नाही तोपर्यंत ही बैठक आम्ही उठवणार नाही, हे सांगण्याचं धाडस करणारे हे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते.
पण भावांनो, आम्हाला लढत असताना वाटतंय की लढायचं कुणासाठी? ज्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या न्यायासाठी, सर्वसामान्य शेतकऱ्याच्या हितासाठी रात्रीचा दिवस करून ही सगळी प्रामाणिकपणे लढणारी फौज पुढे उभी असताना जर आमच्याच पाठीमागे शेतकऱ्यांचे थवेच्या थवे त्या ठिकाणी ताकदीने उभे राहणार नसतील तर लढायचं कुणासाठी हा प्रश्न आहे. महाराष्ट्रातला शेतकरी मात्र कुठल्या तरी पक्षाचा पाईक म्हणून कुणाची तरी हुजऱ्यागिरी मुजऱ्यागिरी करण्यामध्ये आपण दंग झालेलो असताना ह्या कुठल्याच पुढाऱ्याला वाटणार नाही की या शेतकऱ्याच्या दारामध्ये चकचकीत चार चाकी गाडी उभी राहावी. आज राजू शेट्टी साहेबांनी बावीस दिवसाची पदयात्रा काढली. मागच्या वेळी त्या पदयात्रेमध्ये जाण्याचा योग आला. शेतकरी बंधूंनो, बघितलं त्या भागामध्ये शेतकऱ्यांची एकजूट काय आहे. शेट्टी साहेबांनी एकदा सांगितलं, ऊसाच्या कांड्याला कोयता नाही लावायचा म्हणजे शंभर टक्के त्या ठिकाणी ऊसतोड बंद राहते. ही एकजूट ज्या वेळेस होणार आहे त्यावेळेस मात्र या प्रस्थापितांच्या खुर्च्यांना धक्का लागणार आहे. तोपर्यंत हे आपल्याला गृहीतच धरणार आहेत आणि त्यामुळे हे एकीचं बळ या ठिकाणी आपण दाखवलं पाहिजे. अरे, ज्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या आंदोलनाच्या माध्यमातून आपल्या बापाच्या खिशामध्ये चार पैसे वाढवून आले, दुर्दैव राजूदादा हेच आहे की त्याच शेतकऱ्याची तरणी पोरं कुठल्या तरी नेत्याची हुजरेगिरी करण्यामध्ये दंग आहेत. त्यांना वाटत नाही की बाबा आज राजू शेट्टी साहेबांमुळे आमच्या बापाच्या खिशामध्ये चार पैसे स्वाभिमानाचे आलेत, मग त्या चळवळीतल्या कार्यकर्त्याला एखादी चांगली कमेंट टाकावी ही वाटत नाही. हे दुर्दैव आपलं आहे. कारण या देशाचा, या राज्याचा इतिहास हा लढवय्या मावळ्यांचा इतिहास आहे. अरे, ज्या छत्रपतींनी स्वराज्यामधले बारा बलुतेदार अठरा पगड जातीतले मावळे एकत्र करून स्वराज्याची निर्मिती केली, कुणासाठी केली? गोरगरीब शेतकरी हा केंद्रस्थानी होता. अरे, माझ्या शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला हात लावू नका, चुकून जर तुमची घोडी, तुमचं पायदळ शेतकऱ्याच्या रानामध्ये गेलं तर त्याचं जे काही नुकसान झालं असेल ते नुकसान भरून द्या, हे सांगणारे छत्रपतींच्या राज्यातले आपण मावळे आहोत. आज महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती आहे? खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रातल्या खेड्यापाड्यातील प्रत्येक वाडी वस्तीवरील शेतकऱ्याच्या घामाला न्याय मिळाला पाहिजे. शेतकऱ्याचे राबणारे हात हे फक्त त्याच्या कुटुंबापुरते मर्यादित नाहीत, तर खऱ्या अर्थानं स्वातंत्र्याच्या वेळे चाळीस कोटी जनता या देशामध्ये होती, तरी सुद्धा मिलो आपल्याला अमेरिकेमधून आणावा लागला, तेवढा देखील उत्पन्न काढण्याची क्षमता या देशामध्ये नव्हती. आज एकशे चाळीस कोटी लोक जर देशामध्ये असतील तरी सुद्धा भारत निर्यातीमध्ये अग्रेसर देश आहे. हे काय या पुढाऱ्यांचं कर्तृत्व नाही भावांनो, तुमच्या मनगटामध्ये ताकद आहे म्हणून शंभर टनापेक्षा जास्त उत्पादन काढणारे तुम्ही आम्ही सगळे कष्टकरी बांधव आहोत. स्वतःसाठी एकदा टाळ्या वाजवा. आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेची मागणी हीच आहे की आम्हाला तुम्ही जास्त नको, रास्त द्या. जे काय आम्ही कष्ट करतोय त्या कष्टाच्या प्रमाणामध्ये आम्हाला मोबदला.